आज आपली जी बैठक झाली एम एस सी बी आणि एस टी आणि एस टी कर्मचारी एम ए सी बी आणि पोलीस प्रशासना जी बैठक होती ती त्या तालुक्यामध्ये टीके प्रचंड चोरी चालू होती आणि ती चोरी थांबण्यासाठी काय योजना कराव्या लागतील काय आकावं लागतील शेतकऱ्यांना होणारा त्रास कसा थांबत संदर्भात चर्चा झाली अधिकाऱ्यांशी सर्व मांडण्याबरोबर चर्चा ठेवून ज्या काही गोष्टी एम एस सी बीला कमी असतील त्याचा पाठपुरावा करणे जे डी पी कमी पडत आहे बर ते डी पी मंजूर करून घेऊन येणे आणि त्याचबरोबर पद्धतीनं एन सी बीच्या ज्या काय अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याची जबाबदारी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून ते आपण घेतलेली आहे त्याचबरोबर एस टीच्या ज्या अडचणी होत्या एस टी आपल्या एस टी डी पोमध्ये एकवीस एस टी कमी आहेत तर त्या कशा ग्रीन एस टी आपण नवीन एस टी मागवतो आहे कारण आपल्या फलटण आगाराची बरीच अवस्था वाईट झालेली आहे कारण याच्या अगोदर त्याच्याकडे कधीच लक्ष न दिल्यामुळे अतिशय बिकट अवस्था आहे त्या बिकट अवस्थेतून आता चांगल्या अवस्थेत आपल्याला फलटण आगार न्यायचा आहे त्यासाठी आपण नवीन वीस ग्रीन बसेसची मागणी आपण केलेली आहे त्यातल्या किती जास्तीत जास्त लवकर आपल्याला बसेस येतील आणि तालुक्यातल्या ज्या मुलींना किंवा महिलांना येण्या जाण्याचा जो त्रास होता ग्रामीण भागामध्ये एस टी आता बरेच मुक्काम काम कमी झालेत ते कसे परत येतील ह्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली संबंधित अधिकाऱ्यांनी तसे पॉझिटिव्हली आमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर त्या एस टीचे सुद्धा फेऱ्या वाढवण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे त्याचबद्दल बरोबर पोलीस प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आहे ते डी पी चोरीला गेलेले आहेत त्यातली बऱ्यापैकी डी पीची कॉपरची तारसुद्धा म्हणजे चोरसुद्धा पकडलेले आहेत चोरी पकडण्याचं कामसुद्धा पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलं तरी सुद्धा अजून तालुक्यातले ते पी अजून चोरीला गेलेला आहे त्याचा तपास अजून चालू आहे तर ते सुद्धा प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करतं आहे तर त्यांचंही त्यांनीही आप ज्या काय चुका असतील त्यासुद्धा सुधारून घेऊन पुढच्या निश्चितपणे चांगलं काम आणि प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये ज्या चोरी संदर्भात टी पीच्या संदर्भ चोरीसंदर्भात पोलीस पाटील गावातले आणि इतर सर्व मिळून एक जी कमिटी असते ती आपण गस्तला कमिटी अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा आपण प्रशासनाला त्या पद्धतीने करण्यास सांगितलेलं